आज प्रकाश पाटील साहेबांच्या इथे दत्त मंदिराची पूजा वगैरे आहे, तर याच्याबद्दल तुमचं दोन शब्द काय म्हणणं आहे?
आज गेल्या 10 वर्षापासून आमच्याकडे दत्तजयंती साजरी होते. पाटील साहेबांकडे अतिशय साध्या पद्धतीने भजन कीर्तनाच्या गजरात आणि नामस्मरणात ही पूजा अर्चा केली जाते. याला कुठलंही राजकीय स्वरूप नसताना अतिशय वारकरी संप्रदायाच्या प्रथेप्रमाणे ही पूजा केली जाते. आम्हा सर्वांकडनं तुम्हाला दत्तजयंतीच्या शुभेच्छा.
धन्यवाद. चला.
येणाऱ्या भाविकांना सुखसोयी द्या. पंढरपूरमध्ये पण ते 2 दिवस अगोदर जात आहेत.
बाबा. हा.
हा आहे थोडी.
महाराज रामकृष्ण हरी. आज पाटील साहेबांकडे आज जी दत्त मंदिराची पूजा आहे याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगू शकता?
हे वार्षिक उत्सव, ज्याला आपण आपल्या आताच्या भाषेमध्ये वाढदिवस, तसं देवाचा वर्धापन दिन मूर्ती स्थापनेचा, आणि त्यानिमित्ताने श्रीचा अभिषेक आणि त्यानंतर 10 ते 12 संकीर्तन आणि आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाची व्यवस्था, असा एकंदरीत सर्व कार्यक्रम संपन्न होत आहे. रामकृष्ण हरी.